जिल्ह्याची मतदार संख्या पाहता मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर बोगस मतदारांमुळे पुणे जिल्ह्याच्या मतदार यादीत वाढ झाली आहे. यात मृत, स्थलांतरित आणि दुबार मतदारांची नावे असे एकूण एक लाख पंचावन्न हजार मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका लक्षात घेता मतदार यादीतील त्रुटींवर काम सुरू आहे. जिल्ह्याच्या लोकसंख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकींवर होऊ शकतो. त्याकरिता मतदार यादीतून यापूर्वीच दोन लाख नव्वद हजार मतदारांना वगळण्यात आले आहे. त्यामुळे आता मतदार यादीतून वगळलेल्या मतदारांची संख्या चार लाख पंचेचाळीस हजार इतकी झाली आहे. दुबार मतदार आणि स्थलांतरित मतदारांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. तसेच अजूनही दीड ते दोन लाख मतदारांची नावे कमी होण्याची शक्यता आहे. खडकवासला सत्तावीस हजार चारशे नव्वद मतदार, पर्वती बावीस हजार नऊशे एकोणतीस मतदार, हडपसर बारा हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतदार, पुणे कॅन्टोन्मेंट नऊ हजार नऊशे एकाहत्तर मतदार, बारामती अकरा हजार नऊशे साठ मतदार, दौंड चौदा हजार आठशे ऐंशी मतदार आणि आंबेगाव नऊ हजार नऊशे चौऱ्याण्णव मतदार. या सर्व मतदारसंघानुसार मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत.